हाय, इथे पाच वाजले आहेत, तर मी आधी चहा घेतला. मला खूप दिवसापासून दगडी खलबत्ता घ्यायचा होता, पण त्याला काही योग येत नव्हता. फायनली मी त्या दिवशी घेतला आणि मी इथे साफ कसा करायचा ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. नंतर एक बटाटा कापून सगळीकडून घासून घ्यायचा. परत खलबत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. असं केल्याने खलबत्त्याला जे छोटे छोटे कण असतात ते निघून जातील. मोनाला इथे चहा प्यायचा होता म्हणून तिच्यासाठी चहा ठेवत होते. नंतर भिजलेले तांदूळ घ्यायचे आणि ठसाठसा ठेचून घ्यायचे आणि मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळीकडे चोळून घ्यायचे आणि नंतर परत स्वच्छ पाण्याने खलबत्ता धुवून घ्यायचा. खलबत्ता साफ करता करता माझ्या किचनची तर हालत पूर्ण खराब झाली होती. मोना इथे होती तर मोना पण मला हेल्प करत होती. परत हळद आणि तेल मिक्स करून संपूर्ण खलबत्त्याला आतून बाहेरून चोळून घ्यायचे. आणि हो, खलबत्त्याच्या दांडक्याला पण सेम प्रोसेस करायची आणि एक दिवस खलबत्ता तसंच ठेवून द्यायचा, नंतर धुवून वापरायला घ्यायचा. असं केल्याने खलबत्ता खूप दिवस टिकतो. सात वाजले होते म्हणून देवाची पूजा करून घेतली आणि व्हाईट सॉस पास्ता बनवून जेवण करून घेतले.